एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला आहे. आपल्या अडीच वर्षांच्या कारकिर्दीत त्यांनी लोकांवर अशी काही छाप सोडल्याचं दिसून आलं की पुढचे मुख्यमंत्री सुद्धा तेच व्हावे अशी मागणी लोकांकडून होताना दिसत आहे. लोक देवाला साकडं घालत आहेत. एकनाथ शिंदे यांना लोकांकडून मिळत असलेल्या या प्रेमाची कारणं आज आपण समजून घेऊयात. एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाचा कारभार स्वीकारल्यानंतर त्यांनी विधान भवनात केलेलं पहिलं भाषण अजूनही सगळ्यांच्या लक्षात आहे, कारण त्यातला साधेपणा, आणि हा साधेपणा बाहेरून आणता येत नसतो. एकनाथ शिंदे यांच्याकडे तो होता. सुरुवातीपासूनच त्यांनी मी एक कार्यकर्ता आहे ही त्यांची ओळख ठेवली आणि त्यांचा लोकांमधला वावर सुद्धा एका कार्यकर्त्याप्रमाणेच होता. एक सामान्य रिक्षाचालक राज्याचा मुख्यमंत्री होतो आणि मुख्यमंत्री असला तरी देखील लोकांना तो जवळचा वाटतो आणि आपला वाटतो. यातच एकनाथ शिंदे यांच्या प्रसिद्धीचं मूळ आहे. कारभार हाती घेतल्यानंतर थेट कारवाई करण्यावर एकनाथ शिंदे यांनी जास्ती भर दिल्याचं सुद्धा दिसून आलं. त्याला जोड मिळाली ती त्यांच्या निधड्या स्वभावाची. इर्शाळवाडीची घटना असेल किंवा पूर परिस्थिती, प्रत्येक वेळी थेट मैदानात उतरून एकनाथ शिंदे यांनी परिस्थिती नियंत्रणात आणली आणि त्यांची ही पद्धत त्यांच्यासोबतच्या अधिकाऱ्यांसोबतच जनतेला सुद्धा भावली. हा मुख्यमंत्री आधी करून दाखवतो आणि मग बोलतो हा विश्वास लोकांना वाटू लागला. शिंदे सरकारच्या काळात महाराष्ट्राने अनेक विकास कामे होताना सुद्धा पाहिली. त्यातील महत्त्वाचे प्रकल्प म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग, अटल सेतू, मेट्रो प्रकल्प, coastal road, bullet train, Thane Borivali twin tunnel या आणि अशा अनेक विकास कामांना शिंदे सरकारने गती देण्याचं काम केलं. विरोधकांकडून होत असलेला अपप्रचार, हे सरकार काही महिन्यात कोसळेल अशा प्रकारच्या अफवा, ते थेट वैयक्तिक पातळीवर केलेली टीका, अशा सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करत शिंदे सरकार काम करत राहिलं. एक रुपयात पीक विमा, शेतकऱ्यांना कर्जमाफी, ज्येष्ठ नागरिकांना मोफत बस प्रवास, महिलांना सवलतीच्या दरात बस प्रवास, बेरोजगार तरुणांसाठी योजना, अशा योजना त्यांनी आणल्या आणि फक्त आणल्याच नाही तर त्या राबवल्या जाव्यात यासाठी सुद्धा त्यांनी विशेष प्रयत्न केले. या सगळ्या योजनांमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सर्वात यशस्वी ठरली असं म्हणता येईल. या योजनेमुळे एकनाथ शिंदे महाराष्ट्रातील बहिणींचे लाडके भाऊ झाले. सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर नाही तर कॉमन मॅन ही त्यांची ओळख करण्यात ते यशस्वी ठरले आणि त्यामुळेच महाराष्ट्रातील जनता त्यांच्या पाठीमागे उभी राहिली. आता दुसऱ्या वेळी सुद्धा आम्हाला सीएम म्हणून एकनाथ शिंदेच हवे अशी मागणी जनता करत आहे ती याच प्रेमामुळे. एकनाथ शिंदे यांच्या या अडीच वर्षांच्या कामाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी jabari khabari या आपल्या लाडक्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमचे व्हिडिओज तुम्ही इंस्टाग्राम आणि फेसबुक या दोन्ही ठिकाणी सुद्धा बघू शकता, त्यासाठी आम्हाला नक्की फॉलो करा.